नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. तुम्हाला वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या बातम्या, ज्या ग्रामीण भागामध्ये घटना घडतात त्या ठिकाणी जाऊन वेगळे ग्राउंडचे रिपोर्ट दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलवर चार कोटी पंधरा लाखापेक्षा जास्त आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी घटना बघायला मिळेल. मी आता ज्या ठिकाणी पोहोचलो ते येडशी गाव आहे आणि येडशी गावाच्या पूर्व बाजूला इथं रस्त्याचा पूल बांधायला सुरू आहे इकडं. आणि हा जो रोड आहे तो लातूर मुंबई जाणारा हा रोड आहे आणि या रोडवर इथं इकडे दाखवा, इकडं हे पुलाचं काम सुरू आहे इथं. आणि हे काम सुरू असल्यामुळं इथं बाजूला जो जाणारा रस्ता आहे हा कच्चा रस्ता केला होता गुत्तेदारांनी. हे बघा, इकडे जवळ घ्या कॅमेरा, बघा परिस्थिती कशी आहे. छोट्या छोट्या नळ्या टाकल्या होत्या आणि त्या नळ्या वाहून गेल्या रात्री. पाणी खूप आलं, विक्रमी पाऊस पडला आणि या पावसामुळं इथं बाजूला जो रस्ता केला होता हा मुरुम टाकून इथं नळ्या टाकल्या होत्या आणि इथंच टाकलेल्या नळ्या होत्या हे या ठिकाणी. त्या छोट्या नळ्या आहेत तेव्हा ते पलीकडे दाखवा तिकडं, त्या छोट्या नळ्या इथं टाकल्या होत्या. पलीकडे जाऊया आपण, त्या नळ्याकडे थोडं बघूया आपण. हे बघा, जे आहे तसा व्हिडिओ दाखवणार आहे मी तुम्हाला. आता इथून हे बघा, मोटरसायकल घेऊन जाता येत नाहीत, पाय घसरू शकतो इथून, सावकाश जावं लागतं इथं. बघा जसा आहे ना तसाच व्हिडिओ दाखवतोय. इकडे पाणी जातं, इकडे बघा हे पाणी इकडे व्हायला सुरू आहे आणि ह्या छोट्या नळ्या टाकल्या होत्या, एकच नळी आहे. हे बघा, हे त्याचं ही एवढी छोटी नळी टाकली आणि इकडून पाणी किती मोठं पाणी आहे इकडं, खूप पाण्याचा प्रवाह मोठा, एवढा मोठा पूल बांधायला सुरू आहे बाजूला. आणि त्याच्या बाजूचा जो हा रोड आहे हा रस्ता मुरुम टाकलेला आहे आणि या मुरुमाच्या खाली जे नळ्या होत्या टाकलेल्या पाणी जाण्यासाठी, छोट्या नळ्या इतक्या, जवळपास एक दीड फुटाचा दोन फूट दीड फूट असेल नळी ही. एवढ्या छोट्या नळीतून हे बघा पाण्याचा प्रवाह किती मोठा येतो, किती वाईट परिस्थिती आहे. कुठं चालले, कुठून आले तुम्ही?
आम्ही पुण्यावरून आलो.
बर, कसं चालला होता?
हा, पाय पाय चाललो. ही बघा की कसं ही पूल पडलाय म्हणून सांगायला ती. हा,
इकडं पुण्याहून कुठं कुठं उतरले तुम्ही?
इथं बस स्टँडला.
हा, आता कुठं जायचं तुम्हाला?
आता हे सम्राट मंगल कार्यालय, लातूर लातूर रोड.
बर, मग आता चलत आलो तुम्ही तिथून?
हा, हा, चालत.
कुठं लावलं?
वाहन नाही जात नाही म्हणले, मग त्याच्यामुळे चलत आलो.
बघा प्रवाशाचे सुद्धा हाल व्हायला लागले. हा जो रोड आहे ना हा लातूर मुंबई जाणारा रोड आहे आणि इथून वाहतूक असते रोडवर. आणि आता जो रस्ता आहे हा रस्ता वाहून गेल्यामुळे इकडची वाहतूक वाहतूक जी आहे ती ठप्प झालेली आहे आणि हे पाणी जातं ते ह्या पाण्यामुळं आता येडशीकडून लातूरला जाणारा जो रो रोड आहे तो इथं वाहून गेल्यामुळे ठप्प झालेला आहे. लातूरला जाता येत नाही इकडून, तुम्हाला जायचं असेल तर पलीकडून टोल नाक्यावरून जावं लागेल. हे बघा आता मोटरसायकल पण यायला लागले तिकडून. जायचंय का? नाही? काय चाललंय मग?
बोला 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 जावा. अहो रस्ता ठप्प झालाय.
रस्ता खूप खराब झाला आहे. जवळजवळ चार महिने झाले रस्त्याची अवस्था अशीच आहे.
हा.
हा, नुसता दुर्वान चिखल आहे नुसता. भरपूर लोक पडले रस्त्यावरती.
काय म्हणलं काय म्हणलं
कंटिन्यू दुरुळा आहे रोडला,
हा, काय झालं? बोला रे, हा.
कंटिन्यू रोडला रोडला दुरुळा आहे. पावसाने कसे रोडच्या ही झालेत, रोज माणसं पडायलेत,
हा.
वीस वीस एक जण पडले आतापर्यंत.
रोजचे वीस एक जण पडते.
हा.
एक गरोदर महिला पडली.
काय म्हणले?
एक गरोदर महिला पडलेली आहे तिथे.
कधी?
आता चार पंधरा दिवस झाले गरोदर महिला पडून.
ह्या रस्त्यामुळं
हा, या रस्त्यामुळे पडली.
कुठले होते ते काय माहिती आहे का नाही?
ते नाही काय माहिती एवढं.
हम्म.
हा.
बघा
भरपूर लोक पडले.
चिखल झाला होता इथं.
चिखल, भरपूर चिखल आहे.
बघा ह्या रस्ता जो आहे ना, या रस्त्याचा चिखल झाला होता इथं मुरमावर आणि त्याच्यामुळे इथं वाहतूक ठप्प झालेली आहे. आता तुम्हाला लातूरून मुंबईला पुण्याला जायचं असेल तर या मार्गे येता येत नाही. येळशीवरून तुम्हाला इकडून ढोकीवरून आळणी फाटा तिकडून तसंच ढोकी मार्गे जायला पाहिजे. ती तसा रस्ता चालू आहे आता सध्या. काय चाललंय?
हा, निवांत आहे साहेब.
होता हो सकाळी तुम्ही इथं?
हो, सकाळी होतो की सात वाजता शेताकडे चाललो होतो.
कशी परिस्थिती झाली, कसं काय झालं ते?
आधी निम्यासाठी वाहून गेलो होतं. बारक्या नळीतून पाणी बसलं नाही, पाऊस जास्त झालेला आहे, त्याच्यामुळे वाहून गेले.
कोण आलं का नाही इथं आता ते?
कुणी आता त्यांच्या आहेत हाताखाली त्यांचे कर्मचारी आहेत, करायला त्यांनी व्यवस्था करायला, मोटरसायकल वाहनाची सोय करायला, त्यांनी बॅरिगेट डोकीला लावलंय, तिकडून त्यांनी डोकीवरून मरे पर्याय रस्ता वळवलाय. आमच्या एका जीशीप मध्ये बॅरिगेट गेलेत, कोणा किराणा लावून त्यांनी उकरून घेऊन पाणी काढून दिले. आता पाणी काढल्यावर नळ टाकतो म्हणतात. हे असं काय ते आता कामच चालू आहे. थोडे नळ्या
तिथे नाळ्या टाकल्यावर राहील राहतील का नाळ्या ते?
नळ्या रात्री ना त्यांचं त्यांनी मजबूत बसवल्यावर कसं रात्री ना आपल्याला काय कळणार आहे? इंजिनियर आपण आहो का? आम्ही आपले शेतकरी माणसं. नळ टाकल्यावर हा वाहतूक सकाळी नऊ वाजल्यापासून वाहतूक ठप्प आहे.
किती वाजल्यापासून वाहतूक ठप्प आहे इथं? वाहतूक किती वाजल्यापासून ठप्प? तुम्ही इथलेच आहेत का?
हो, नाही नाही तीच कामावर माणसं आहेत.
काय नाम आहे आपका?
सचिन रोकडे.
अच्छा, कसं काय परिस्थिती आहे, कशामुळे झालंय सगळं?
ते पाणी एकदम पाऊस जास्त झाला ना, वॉटर फ्लो जास्त आल्यामुळं पाईप आपले लहान असल्यामुळं पाणी काय गेलं नाही. मग आता आपण सोय केली, आपण मोठ्या पाईप आणून आता बसवणार आहे. एका तासाभरात सगळी वाहतूक सुरळीत होईल.
किती वेळ लागला अजून?
एक तासाभरात दुपारपर्यंत होऊन जाईल.
दुपारपर्यंत होऊन जाईल.
दुपारपर्यंत.
हा,
आता ह्याच्यामध्ये छोट्या नळ्या बसवणार का मोठ्याच बसवणार आहे?
मोठ्या बसवणार आहे, नऊशेच्या बसवणार आहे आपण तीन फूट.
कशी व्यवस्था केली इथे इंजिनियर वगैरे कोणी आहे?
आम्हीच आहे हे करून घेतो.
अच्छा, किती वाजल्यापासून बंद आहे रस्ता?
हो, नऊ वाजल्यापासून बघा, नऊ साडे नऊ वाजल्यापासून.
बघा इथं कामावर जे इंजिनियर आहेत त्यांची सुद्धा मी तुम्हाला मुलाखत दाखवलेली आहे. हा जो रस्ता आहे मुरुम टाकला होता आणि त्याच्यामध्ये छोट्या नळ्या होत्या, त्या नळ्या वाहून गेल्या, पाण्याचा फ्लो जास्त होता, जास्त प्रमाणात पाणी आलं आणि त्यामुळे हे जे टाकलेला मुरुम आहे हा तो नळ्यासहित वाहून गेला. आता रस्ता बंद आहे. तात्पुरता त्यांनी मोटरसायकल येण्यासाठी इथं सुरू केलेलं आहे, मात्र एक तास लागतील अजून वाहनं सुरळीत होण्यासाठी. या रस्त्यावर येण्यासाठी तुम्हाला जर यायचं असेल आज तर ढोकी मार्गे तुम्हाला इकडे सरळ जाता येणार नाही येडशी मार्गे, कारण ढोकीहून तुम्हाला आळणी पाटी ते असंच येडशी मार्गे तुम्हाला पुण्याला जावं लागेल. आणि पुण्यावरून येणारे जे लोक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा येडशीवरून त्या मार्गेच आळणी मार्गे ढोकीला जा जाणं योग्य राहील, कारण हा रस्ता बंद असल्यामुळं त्यांची गैरसोय सध्या झालेली आहे. मात्र सध्या जे आहे ते काय परिस्थिती मी तुम्हाला दाखवलेली आहे. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. मी हुकमत मुलानी, येडशी, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
राणा बंद करून बंद करून आणा, पुढला ब्रेक दाबू नका.
गेली.
व्हिडिओ चालू आहे इकडं. हॅलो.